आज गुंडांची गर्दी तिथे दिसत होती आणि ही गर्दी दिसत असताना अनेक नामांकित गुन्हेगार त्या मिरवणुकीत दिसत होते, असं मला प्रेसमधनंच आणि बाकीचे माझ्या परिवारामधल्या लोकांकडनं कळलं. पण ह्याच्यामध्ये गर्दी जमवणं हे त्यांच्याकडे असलेली भांडवलशाही आणि ह्या सगळ्या जोरावर, भांडवलशाही आणि ह्या सगळ्या जोरावर त्यांनी ही गर्दी जमवलेली होती. अनेक लोकांना पैसे देऊन त्या ठिकाणी आणले होते आणि त्यामध्ये कार्यकर्ता हा भारतीय जनता पार्टीचा तिथं दिसत नव्हता. आज पुण्याच्या बाहेरचे बी बरेच लोक त्या ठिकाणी आले होते, पण त्याचं काय नाही, ती गर्दी जमवणं त्यांच्याकडं सगळ्या गोष्टी आहेत आणि गर्दी जमायची म्हणलं तर पैसे लागतात आणि प्रचंड पैसे यांच्याकडे आहेत, त्यामुळे ते गर्दी ह्याच्यापेक्षा जास्त जमू शकतात आणि ती गर्दीचं रूपांतर मतदानात होईल असं मला वाटत नाही.
कालच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे आणि अभूतपूर्व अशी रॅली जी मुरलीधर मोहोळ यांची झाली, आम्हाला सुद्धा कल्पना नव्हती की एवढे पन्नास साठ हजार नागरिक रस्त्यावर येतील. आपल्याला माहीत असायला हवं की हे कुठलंही प्लॅन नव्हतं, त्यासाठी काही वाहनं भरून माणसं आणणं अशी काही व्यवस्था नव्हती. उत्स्फूर्तपणे लोक त्या ठिकाणी आली. परत जाताना सुद्धा लोंढेच्या लोंढे छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याकडे निघाले होते. आपली वाहनं त्या ठिकाणी पार्क करून लोक आली. हे सगळं बघून ही विजयाची नांदी आहे हे आता धंगेकरांच्याही लक्षात आलं आहे आणि त्यामुळं त्या भीतीपोटी, पराभवाच्या भयापोटी ते वाटेल ते आरोप करत आहेत. एकही गुंड, गुन्हेगारी प्रवृत्तीची व्यक्ती या रॅलीमध्ये कुठेही नव्हती. असेल तर त्यांनी सांगावं कोण होते, त्याला आम्ही विचार करू किंवा त्या व्यक्तीवर काय गुन्हे आहेत त्याच्या बाबतीत विचार करू. पण मला वाटत नाही की अशा प्रकारची कुठलीही व्यक्ती त्या ठिकाणी होती. ज्या पक्षाच्या महाविकास आघाडीमधील गृहमंत्री हेच शंभर कोटी महिना वसुलीसाठी आत होते, त्यांनी अशा प्रकारचे आरोप करणं हास्यास्पद आहे. राहता राहिला वाहतूक कोंडीचा प्रश्न, तर एका बाजूने वाहतूक पूर्णपणे सुरू होती, कुठेही वाहतूक थांबली नाही, थोडीशी संथ झाली असेल पण कुठेही वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात झाली असं झालं नाही. रॅली संपल्यावर पुढच्या दहा मिनिटात संपूर्ण चौक रिकामा झाला. त्यामुळे अशा प्रकारचे विनाकारण आरोप करून आपल्या पराभवासाठी आता ते कारण शोधायला सुरुवात केली आहे त्यांनी, की नंतर पुणेकरांना तोंड काय द्यायचं यासाठी किंवा आपल्या पक्षात काय उत्तर द्यायचं यासाठी ते असे नवनवीन कारण शोधत आहेत.